नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, भारत विरुद्ध न्यूझीलंड ही चॅम्पियनशिपची लास्टची फायनल मॅच आपण प्रत्येकानं पाहितली असेल. या फायनलमध्ये न्यूझीलंडला अपयश आलं, पण तरीही न्यूझीलंडचे खेळाडू केन विल्यमसन जे कॅप्टन आहेत ते हसत होते, त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य होतं. मग आपल्या जीवनामध्ये आपल्याला साधे साधे संकटं येऊन आपण जर हताश होत असतील, निराश होत असतील, तर या जीवनाचा खरा अर्थ समजला आहे का हो आपल्याला? तो केन विल्यमसन फक्त इंडिया विरुद्ध न्यूझीलंड या चॅम्पियनशिपच्या लास्टच्या मॅचमध्ये अपयशी नाही ठरला, तर तब्बल आत्तापर्यंतच्या मोठमोठ्या खेळामध्ये 9 वेळा फायनल आणि सेमीफायनल गाठूनसुद्धा अपयशी ठरलेला हा संघ न्यूझीलंड आहे आणि तरीही केन विल्यमसन हसतमुख चेहरा ठेवतो. काय गमक असेल हो जीवनाचं.